ही शंकरपाळी बघताय, अगदी खुसखुशीत आणि टम्म फुगलेली अशी शंकरपाळी मी फक्त पाऊण वाटी तेल वापरून केलेली आहे. तर अगदी सोपी आणि कमी खर्चाची ही शंकरपाळी आहे. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण साखर मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील एक वाटी घ्यायची आहे. तर पाणी हे या कढईमध्ये घालायचे आहे आणि साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये घालायचं आहे. गॅस चालू करून याला फक्त साखर विरघळेपर्यंत गरम करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता साखर पूर्णपणे विरघळले तर मी गॅस बंद केला आहे. तर आपल्याला हे आता थंड करून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचे. तर चिमूटभर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे शंकरपाळीला छान चव येते. तर इथे मी ज्या वाटीने साखर तेल मोजलेले आहे त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतलेला आहे. 2 वाटी मैदा अगोदर, 2-3 वाटी मैदा अगोदर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यामध्ये लागेल तसा आपल्याला मैदा वापरायचा आहे. तर इथे व्यवस्थित असा या मिश्रणामध्ये मैदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उरलेला मैदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 6 वाट्या मैदा मला लागलेला आहे. तर थोडंसं पीठ तुम्हाला पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा मैदा टाकून पीठ थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर मला एवढ्या पाण्याला बरोबर 6 वाट्या मैदा लागलेला आहे. तर पीठ अगदी छान मऊसूत असं आपले हे मळून झालेलं आहे. तर हे भिजण्यासाठी 15 मिनिटांसाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर याच्यावरती झाकण ठेवून मी 15 मिनिटांसाठी भिजण्यासाठी ठेवून देते. आता पीठ भिजलेलं आहे, एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं गोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला शंकरपाळीसाठी एक मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी छान अशी जाडसर अशी ते पीठ न लावताच ही लाटता येते. तर पीठ न लावताच मी ही लाटलेली आहे आणि ही आपल्याला अगदी गोल आकारामध्ये अशा पद्धतीनं लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं शंकरपाळी खूप छान होते, खुसखुशीत होते आणि जराही तूप न वापरता ही शंकरपाळी मी दाखवलेली आहे. तर एवढ्यापर्यंत लाटून झाल्यानंतर आपल्याला या शंकरपाळीच्या पोळीला अशा पद्धतीनं रोल करून घ्यायचा आहे. रोल करून घेऊन तो अशा पद्धतीनं दुमडून घ्यायचा आहे, गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शंकरपाळी लाटायची आहे. तर अशा पद्धतीनं केल्यानंतर त्यामध्ये आतमध्ये अगदी लेयर्स तयार होतात आणि शंकरपाळी छान टमटमीत फुगते. तर मी आता इथे थोडंसं पीठ लावलेलं आहे दोन्ही बाजूनी आणि नंतर मी हे लाटून घेत आहे. तर थोडंसं जाड असं लाटायचं आहे आणि त्यानंतर शंकरपाळ्याच्या चौकोनी आकारामध्ये पाडून घ्यायचे आहेत. तर अगदी छान खुसखुशीत आणि भरपूर टम्म फुगलेल्या अशा या शंकरपाळ्या होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं लाटून घेतले मी आणि त्यानंतर याच्या चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता शंकरपाळ्या मी अशा पद्धतीनं कापून घेतलेल्या आहेत. तर इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी कापून घेतलेल्या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून घेतलेत. तेल एकदम कडकडीत करायचं नाही आहे, नाहीतर शंकरपाळी आतून आपली भाजणार नाही. तर अशा पद्धतीने या शंकरपाळ्या एका ताटामध्ये मी काढून घेतलेत आणि त्या थोडंसं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत. तर एक एक अशा मी टाकलेल्या आहेत. एकदम कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं तेल उकळायला लागलेलं आहे शंकरपाळीसोबत. तर हलकंसं आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी या शंकरपाळ्या अशाच ठेवायच्या आहेत, हलवायच्या नाही आहेत. आणि 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर याला चमच्याने थोडंसं आपल्याला एक वरखाली करून घ्यायचं आहे, नाहीतर मग एकाच बाजूने शंकरपाळ्या लाल होतात. त्या होऊ नयेत म्हणून थोडंसं हलकंसं आपल्याला हलक्या हातानेच या शंकरपाळ्या वरखाली करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी टाकल्या टाकल्याच शंकरपाळ्या एकदम थोड्याशा फुगलेल्या दिसत आहेत. तर अजून त्या तळेपर्यंत अजून 4 पट अशा फुगतील. तर अशा पद्धतीनं तेल वापरून या शंकरपाळ्या मी बनवलेल्या आहेत. मी या शंकरपाळीमध्ये तेलाचा वापर केला आहे, पण तुमच्याकडे तूप असेल तर तूप देखील तुम्ही वापरू शकताय. तूप वापरल्याने आणखीन देखील या शंकरपाळ्या खुसखुशीत आणि छान होतील. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकताय कढईमधल्या शंकरपाळ्या 2 पट फुगलेल्या आहेत, तर अजून तळेपर्यंत त्या अजून छान फुगतील. तर अशा पद्धतीने या शंकरपाळ्या नक्की ट्राय करून बघा, अगदी छान अशा होतात. शंकरपाळी ही मध्यम आचेवरतीच आपल्याला तळायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी सुंदर असा खरपूस कलर याला आलेला आहे आणि शंकरपाळी अजून थोडीशी 5 मिनिटांसाठी अजून थोडी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती आतपर्यंत चांगली भाजली जावी. तर अशा पद्धतीने ही 4 पट फुगलेली शंकरपाळी आहे. फक्त लेयर्स दिसत नाहीत, पण आतमध्ये त्याचे लेयर्स तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ही शंकरपाळी खूप छान अशी होते आणि कमी खर्चामध्ये ही होते. तर शंकरपाळी आपली पूर्णपणे भाजून तयार आहे. तर ती आपल्याला अशा पद्धतीनं तेल गाळून काढायचं आहे. तर अजिबात तेलकट होत नाही किंवा अजिबात अशी कडक देखील होत नाही, अगदी खुसखुशीत आणि छान ही शंकरपाळी होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.